तुम्ही विचार करत असाल की सगळेजण बाहेर जेवायला गेले आणि आजीबाई घरी कोण थांबली? त्याचं उत्तर आपल्या आजीबाई देईल. इकडे या तुम्ही, अलीकडे अलीकडे. तुम्ही का बरं नाही आले जेवायला?
कोण निघाली? तू कोण निघाली? तू कुठे निघाली?
काय परी बरं आहे का? बरं आहे. प्या पहिले पाणी प्यानंतर बोलतो तुम्हाला मी. कसं चाललंय वैवाहिक जीवन? मस्त चाललंय का?
नमस्कार. नमस्कार करा ना.
नमस्कार बोल ना.
नमस्कार करून मोकळे झाले.
तिला म्हटलं व्हिडिओची स्टार्टिंग करा, ती अशी बोलते नमस्कार नमस्कार बोलल्याने स्टार्टिंग होत असते का?
केले ना मी नमस्कार म्हणले ना मी. नमस्कार.
तर तुम्ही विचारत असाल कुठं आला, तर काल संडे होता आणि काल आम्ही सगळेजण कामात होतो, त्यामुळे आम्ही काही जेवायला आलो नाही बाहेर. म्हटलं चला आज जेवायला येऊया, तर बाहेर जेवायला आलो आहे हॉटेलमध्ये.
वाजले 5 वाजले.
तर आम्ही दोघंच आलो आहे.
नाही, दोघं नाही आणलं.
तुम्ही म्हणता ना की ओमदादा फक्त दोघं जणच फिरायला जातात. काल आईचं काय गोळ झाला सांग बरं जरा. तुम्ही आईला सोबत का बरं नेलं नाही की गाडी खाली होती तरी पण?
माहितीच नव्हती ना गाडी खाली आहे म्हणून.
गाडी खाली आहे ते माहीत नव्हतं, नाही तर आईला न्यायचंच होतं. तो विषय झाला.
सुदर्शनच्या घरचे येणार आहे असं वाटलं.
हां, तर चला मी तुम्हाला एकदा दाखवून देतो कोण कोण आहे आमच्या सोबत जेवायला.
सोबत.
चला तर इकडं रामभाऊ आहे, रोहिणी आहे, परी आहे, आई आहे, दादा आहे, रवी भैया, सुदर्शन, सोनू आहे, माने आणि DSK vlogs.
हा, दुसऱ्या दुसऱ्या
तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आमच्या मैफिलीमध्ये.
VLOG आहे रे ती.
काय
VLOG.
हां, तर मला एक जण म्हणे की DSK का PSK का काहीतरी विचारलं का?
VLOG blog नाही,
GSK GSK
DSK VLOG म्हणजे ब्लॉग.
BSK ना?
G G
हां, GSK.
जी नाही हो वहिनी, DSK.
G G म्हणले.
DSK म्हणजे Deepak Sarjerao Kshirsagar.
D D D D.
हे बघा हातावर लिहिलं DSK, DSK का?
VLOG.
तिला हे दिलं नाही ना मोठं.
तिचं सगळं ताट वगैरे तिला वेगळं पाहिजे जेवायला, तर असा काही विषय आहे. त्यामुळं आम्ही एकदा जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला, तुम्ही विचार करत असाल की सगळेजण बाहेर जेवायला गेले आणि आजीबाई घरी कोण थांबली? त्याचं उत्तर आपल्या आजीबाई देईल. इकडे या तुम्ही, अलीकडे अलीकडे. तुम्ही का बरं नाही आले जेवायला?
आजीला आता आजीची चक्कर येते, नाही आली पावसा पाण्याची. घरी घरी माणूस पाहिजे आपल्या.
तुम्हाला हे चला म्हटलं होतं. पहा आता हे माणूस पाहिजे ते नवीनच कारण काढायला बरं मित्रांनो. तुम्हाला खरं कारण सांगतो काय तर प्रॉब्लेम असा झाला की ती आईला म्हणू लागली तिला सोमवार आहे,
हो ना. हा, सोमवारी मला.
आज सोमवार होता आणि आजीला अजूनही असं वाटतं की व्हेज हॉटेलमध्ये पण ते नॉनव्हेज मिक्स करून देतात.
हा.
तुमच्यासाठी आईस्क्रीम आणली बघा आजी.
मला काही भावत नाही हॉटेलचं.
हॉटेलचं काही भावत नाही म्हणते, दे ना आईस्क्रीम आले. मेथीची भाजी एवढी येते बापा बापा. ते आई आली, ते घ्या पहिले, जा खाऊन घ्या.
घरच्या घरच्या कामात
काय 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 काय
अरे हो.
अरे वा.
गाडी आणली का तुझी? अरे एक चप्पल तर काढ.
एक.
आई तिची गाडी कुठं टाकली का?
आली रे बाळा.
कवाची वाट पाहिली का तुझी? एक चप्पल पाप आहेत
हम्म.
तिच्यासाठी गाडी घेतली बा 500 रुपयाची. काही रिकामी काम बाबा दहाचे. इकडं आण, इकडं आण, चल इकडं आण, इकडं आण.
दादाने घेतली का?
बाळी बाळी.
बाई.
आजी ते खाऊन घ्या.
हो, कोणती गाडी घेतली बा?
ती गाडी आणली पाय रिकामी काम.
काय होत?
फोडा फोडा करेल पाय. काय काम आले बाबा आणि काय नाही.
चप्पल काढ ना तू.
कोमल चप्पल काढ तिची.
पहिले एक चप्पल काढ.
झालं पोट भरलं का?
नाही म्हणलं होतं आम्ही.
अरे तुम्हाला तेच कळत नाही ना, माणूस चला म्हणतो. मित्रांनो मी खरं सांगतो, माझी फॅमिली बिलकुल सपोर्टिंग नाही आहे कुठं बाहेर गेलं जेवायला तर. आजही माझा मनस्ताप झाला यांना फोन करून. पुढच्या वेळेसपासून मी यांना कोणालाही नेणार नाही आहे. जर कोमलची इच्छा असेल तर कोमल येईन माझ्यासोबत, नाही तर मग मी माझ्या मित्रांसोबतच जाणार जेवायला.
दादा दादा दादा.
कोमल काय झालं होता विषय?
काय?
काय झालं होतं? मी तुला म्हटलं होती
त्या दादा आणि रामा आत्ता जेवले.
हा.
जेवल्याचा विषय नाही. मी तुम्हाला काय म्हटलं, 5 वाजता म्हटलं होतं सकाळीच. मग तुमचं त्या नियोजन काम करायचं काम नव्हतं का?
आम्हाला चार जण.
पण मग तुम्हाला तो तुमचा लेक घेऊन जातो, तुम्हाला ते बी नको आहे का तुम्हाला? तसं स्पष्ट सांगा मला. मी याच्यानंतर म्हणणार मी तुम्हाला चला म्हणून माझ्यासोबत जेवायला. माणूस एवढ्या प्रेमानं म्हणतं चला तर ते त्यांचंच लावतात ते. नाही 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 नाही.
काय कशी चालवायची काय माहिती. दादांना विचार ना, दादांना विचार ना.
दादा इथे थांब, दादा इथे
रिमोट असेल त्यात
रिमोट काय काय नाही.
नको ते बघ कसा कसा आहे, थांब.
का हो? रिमोटवरची नाही किती?
थांब पास हं.
थांब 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 थांब.
थांब थांब थांब, गोल फिरते ती.
थांब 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 थांब.
थांब.
हात नको लावू, हात नको लावू, हात नको लावू.
हा, मला आधी अशी घेतली होती. हा,
हृदय जोडते नाही एका दिवसात दगड
थांब, सोड बरे, हात नाही लाव, हात नाही लाव त्याला.
500 रुपयाची का?
काय सोंग करता दादा तुम्ही?
हौशीला मोल नाही भाऊ.
पोरीचे का खेळायचे दिवस आहे, गाडी खेळायचे दिवस आहे का? हां, ती आमची एक जोडी आली अजून. ही पण एक होती. काय बाई तुझं? तू नाही कस काय बोलली? हा, तुला नव्हतं यायचं का जेवायला?
मालक नाही म्हणे, मग ती नाही म्हणे.
मग मी तेच म्हणतोय, तुमचं काय मला स्पष्ट सांगून द्या की आम्ही येणार नाही बाबा तुमच्या कोणत्या कार्यक्रमाला. तसं असेल तर.
का का?
कोमल मला म्हणली आई नाही म्हणाली, रोहिणी नाही म्हणाली, दादा नाही म्हणाले, काय मिळेल तुमचा?
हो रे बाबा, हो रे बाबा, हो.
नाही ना आजी?
अरे हो, अरे हो, अरे बाई.
कमाल आहे हो तुमची.
अरे सोड तू, सोड तू, जाऊ दे, सोड तू.
अरे ते उडाल त्याला उडून तर दे.
तिचा रिमोट कुठे?
रिमोट नाही.
बरं आहे का? बरं आहे. प्या पहिले पाणी प्यानंतर बोलतो तुम्हाला मी. कसं चाललं आहे वैवाहिक जीवन? मस्त चाललं आहे का? तुमचं कसं चालू आहे वहिनी?
मस्त आहे.
आवडलं घर वगैरे नवरदेवाचं? तर काय रे,
काय आपलं चालतंय.
<laughs> बरं आहे का? तर आपल्या इथं आज हे नाश्ता करण्यासाठी आलेले आहेत, यांना बोलवलं आहे कारण की उद्या आहे आषाढी एकादशी, तर उद्या काही नाश्त्याला जमत नाही.
उद्या उपास असतो.
त्यामुळे म्हटलं चला आज यांना बोलवूया. आणि तिकडे पोहे वगैरे केलेले आहेत, कोमलला करून ठेवलेत आणि ती गेली परीला आंघोळ घालायला.
असतो थकला बोलत असतो.
सकाळ सकाळ तसंच बोलणार ना. हे बघा हे दोघं पण आलेत. या रे,
ते घ्या ना तुम्ही, कमी केले.
आओ घ्या खा.
नाही, आम्ही जेवण करून आलो.
कमी कमी करा, आम्ही ऑलरेडी खाल्लं.
एवढ्या सकाळ सकाळी जेवण करून आलेत ते,
अर्धे अर्धे
जेवण करून आले म्हणते. बसा, हे घ्या तुमचे पोहे. इथे एक जण बसा.
अरे बाबा.
हां बस. आणि ते हां सोनूला दे एक.
कमीच केले.
दोघांनाही दिले का कमी?
ते कमी म्हणलं.
जेवण करून येत असं त्याला कालच सांगितलं होतं नाश्त्यासाठी. हो का? त्याला कालच सांगितलं नाश्त्यासाठी.
हे बिस्किट बिस्किट खाल्ले असेल त्यांनी. एवढं सकाळी जेवण करत ते.
अरे ठेवलं ना रे बाबा, घे रे. <laughs> जरा तू इकडं आलाय तुला तेवढं खास लागणार. ए दे याला पण सोनूला.
हे गेला.
नाही नाही,
तुला याच्यात देऊ बाळा?
हां दे. हां घे रे.
बाहेर जाऊन तुम्ही खाणार.
मार्केटचं काय करावं याच्या, मार्केट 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 मार्केट. बस बस बस, जास्त नको देऊ मला. तर चला मी नाश्ता करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला चहाची तयारी करा.
थोडी थोडी बुंदी आणतो.
त्याच्याच लग्नातली बुंदी त्याला खाऊ घालती का?
त्याच्या लग्नातली थोडी आहे.
कोणची?
Viju bhau che लग्नातली आहे.
नाही, डबल डबल बुंदी आहे ना.
आणायची बुंदी?
नाही ना बाबा, गोड ना.
ए तुला काही सुधारची बुंदी? बुंदी नको म्हणताय ते.
नाही लागणार बुंदी, ती माझ्या लागणार बुंदी.
तर हे बघा आत्ता ही आंघोळीला गेली, ती आंघोळ झाली हिची. का गं कोणाच्या घरी जायचं तुला? बोल की तोंडानं तुझ्या. कधी कधी एवढी लाज होती, कधी कधी एवढी बोलती नाही का? दुकानात चलती का माझ्यासोबत तू? पोहे खाती का? चहा पिती का? गुलाबजाम खाती का? चॉकी खाती? चॉकी खाती का?
चल चॉकलेट.
अवघड काम आहे पण.
इकडे.
चला पलीकडे वा जरा, जा अंकलकडे जा. इकडे या तिघी जणी आहेत. आवरा की पटकन चहा करा की.
चहा करा.
काय मिळेल कोमल? कोमलचे डाग कवा जात नाही का?
ते म्हणे दूध दही खायला चालू करा, क्रीम ग्रीम लावू नका, ते आतून हे चालले जाते म्हणे.
तू कोण पुतळ्याने उभं राहिली हो?
ते पुतळा आणला धरून आपण.
पाय की कोमल एकदा मागं पाय, हाताची घडी घालून उभं राहिली.
पुतळ्याला थोडे त्रास व्हायला आज.
हो का? दवाखाना गिवखाना घेऊन जा. चारच को भरले का?
चारच जण आहेत मग ते.
माने पण येणार आहे ना.
त्या मान्याला तू एका कपात दिन मोठ्या
बरं ते येऊ तर दे.
ग्लासात दे.
नाही यायला नाही म्हणतोय. करा लवकर लवकर आणि चला, मला पण दुकानात जायचं आहे. कळतंय का तुम्हाला?
कळतंय ना. पाहुणे उशीर आले ना आपले.
पाहुण्याला गाडी बस भेटली नाही पावसानं.
का बाई तू काल काय म्हटली म्हणे आजी काऊन नाही आली म्हणजे जेवायला, तर आजीला सोमवारी म्हणे, आणि आजी हॉटेलला जेवण करत नाही. मी घरी आलो, आजी काय म्हणली माहिती मला, म्हणे घर सांभाळायला कोण नाही.
आजी म्हणली मी येत नाही सोमवारी.
हा, पावसा पाण्याचं.
काऊन आजी? मग तुम्ही मला असं काऊन बोलले की घर सांभाळायला कोण नाही म्हणून?
पावसा पाण्याची घर सांभाळायला पाहिजे.
पावसा पाण्याचं म्हणलंय आजी.
हो ना.
पाऊस पाण्याला म्हणून आलेलं आहे म्हणे.
येऊ एवढंसं खायचं म्हणे, मी काही येत नाही म्हणे, मला काहीतरी पार्सल आणा.
अजूनही नीट पाय व्हिडिओ.
हा,
असं.
घरी पाहिजे ना.
रोहिण तू म्हणली नाही आजीला चला म्हणून?
म्हणली.
म्हटली का? मग काऊन नाही आली आजी?
म्हातारा माणूस आहे, नाही आले.
चला द्या पटकन बरं. याच्या फुटलेले कपामध्ये चहा देऊन आई
पुढे फुटला ना.
पाहुण्यांना. नाही का?
दांडी आहे सगळ्याला.
दांडीचा विषय नाही का, मग दांडी कपच फुटलेला आहे, दांडी हातात दिसत तिचं.
कुठे कुठे कप फुटला काही बोलतो का बा?
दिसतं का मित्रांनो तुम्हाला? दिसतं का तुम्हाला?
हे कोण पाहतो बरं?
मी पाहतो ना.
दाखवल्यावर गुली पाहिजे.
जत्रेला चाललो बरं बाप्पा आम्ही.
जा बाबा जत्राला. तुला जायचं आहे का?
तिला बी, तिलाच तर न्यायचं. मी आलेच मग.
काहून ती दररोज जात नाही का? जायला नाही तिला तर माहिती असेल जत्रा.
नाही मग दर्शन होत नाही ना, उद्या दर्शन होत नाही.
उद्याच्या दर्शन आजच दर्शन करून द्यायचं.
चला आणा पटकन.
आम्ही आलो बाबा, आम्हाला गरज नाही.
कोणाकडे येते बटन?
हो तुम्ही कधी जाणार जत्राला?
उद्या संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी?
संध्याकाळी जायचं एकदा. उद्या काय?
आज?
उद्या काय, उद्या आपल्या दरवाजातच जत्रा आहे.
हां तेवढं आहे म्हणा. मग वहिनीला दुकानात बसू दिवसभर उद्या.
हा, दिवसभर दुकानामध्ये काहीच नाही.
मस्त फराळाचं करून घेऊन जायचं वहिनी. उपास धरता का?
डबा न्यायचा.
उपास उपास करू करू वहिनी लय बारीक झाल्या. नाही तर काय सोमवारचे उपास धरता म्हणे तुम्ही.
सोमवारचा उपास.
हां सरशी ती गाडी घे मागची त्या दर्शन, ती मागची गाडी घे.
काढ तिला आणि चालू कर पाय.
मस्त कॉर्पोरेट टाकायला.
नाही नाही, ते ह्याचं नाही बसत.
काल काल आणली होती आपण.
चालू कर तिला आणि खाली ठेवून दे. खालीच बटन असेल तिच्या.
रिमोट नाही वाटत.
हां, ठेवून दे खाली. लांब ठेव, लांब ठेव, जरा जरा लांब ठेव, इकडे ठेव. हां, बस. पाय ना,
वा,
500 रुपयाची ती.
मागं पुढं नाही का?
पाय ना. <laughs>
ती दिसायचा पार कचरा केला याने.
रिमोटचा खेळच नाही तिला.
आपोआप पळती का आता?
पळत नाही ती, जागीच फिरती.
वरती रे.
पळती मी का?
आता पळत असेल.
<laughs>
आंटी जवळ जाऊ ना बस.
भयान तिकडे डबल उघडून डबल फिरत.
चहा घेऊन दे ना आंटीला, चहा घेऊन दे.
तेवढंच आहे ती.
पळत नाही रे ती. वर उचलती ती खालून थोडी.
हो ना.
खालून तिला हे आहे ना रे.
पळत नाही ती आता काय केली ना तर.
पडती पडती पाणी.
चल पोहे खाऊन घे पडते.
हा, कुठं निघाली? कुठं निघाली? कुठं निघाली?
काय परी?
हा, बरे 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 बरे. चपाती खायची? चपाती खाणार ना? चपाती.
माझी बॅग पण भरा. चल जाऊ दे मला पण.
तुला द्या ना ते टोपी.
देतो ना, थांब ना. हट, जाऊ देतो.
लवकर ये तुला कुंकू लवकर ये.
लावशी तू? हा, कुंकू लावशी.
चल परी, जाती तू काकाची इथं? काकाच्या घरी जाती? हा, हे मॅगी देणार आहे तुला काकू?
हा, लय मोठी मॅगी आणली तू.
400 रुपये.
हो. चला आजी, जाऊ का मी आता?
चला. हा.
कशी जोडी?
मस्त आहे.
जोडी मस्त आहे का?
हो.
बरं. <laughs> चला मित्रांनो, मी पण जातो आता पटकन दिशी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.